घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Atpadi तालुक्यात महसूल विभागाने वाळू तस्करीवर धडक कारवाई करून सत्तर ब्रास वाळूचा साठा जप्त करण्यात आल्याची माहिती आटपाडीचे तहसीलदार सागर ढवळे यांनी दिले. ATPADI तालुक्यातील आंबेवाडी, देशमुखवाडी व बोंबेवाडी या तीन गावाच्या सीमेवर अवैध वाळूचा साठा असल्याची माहिती गोपनीय बातमीदारांमार्फत महसूल पथकास मिळाली. या माहितीच्या आधारे आटपाडीचे तहसीलदार सागर ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी विनायक बालटे, विनायक पाटील, अरुण ऐनापुरे तसेच कोतवाल गोरख जावीर यांच्यासह महसूल पथकाने सदर ठिकाणी छापा मारून तब्बल सत्तर ब्रास वाळू साठा जप्त करण्यात आलाय. हा साठा कोणी केला याचा तपास करून त्याच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती आटपाडीचे तहसीलदार सागर ढवळे यांनी दिले.
नमस्ते, मी सागर ढवळे, तहसीलदार ATPADI. काल दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आंबेवाडी, देशमुखवाडी आणि बोंबेवाडी या गावांच्या सीमेलगत जवळपास सत्तर ब्रास अवैध रेतीचा साठा आढळून आला. ही माहिती गुप्त माहितीच्या आधारे मिळालेली होती. यानंतर त्वरित आटपाडीच्या तलाठी व मंडळाधिकारी यांच्या महसूल पथकाने हा साठा जप्त केला आणि तो सध्या शासकीय धान्य गोडाऊन ATPADI येथे ठेवण्यात आलेला आहे. नागरिकांना यापुढे आवाहन करण्यात येत आहे की अशा पद्धतीने वाळू उपसा चालू असेल तर त्वरित आमचे तलाठी, मंडळाधिकारी तसेच पोलीस स्टेशन आणि तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा, तेथे कारवाई केली जाईल. धन्यवाद.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.